नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुम्हा सर्वांचं सरकारी नोकरी अपडेट या चॅनल स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण ठाणे महानगरपालिका येथे निघालेल्या एक नवीन जाहिरातीबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिका ठाणे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय ठाणे महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या यामध्ये कंत्राटी पद्धतीने पदभरती होणार आहे. यात 180 दिवस म्हणजे 6 महिन्याच्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने भरती होणार आहे. एक भरती असून यामध्ये फक्त एक इंटरव्ह्यू घेतला जाईल. यात शस्त्रक्रिया सहाय्यक, न्हावी, वार्ड बॉय, दवाखाना आया, पोस्टमॉर्टम अटेंडंट, मॉर्च्युरी अटेंडंट अशा प्रकारच्या पदांची भरती होणार आहे. यातील सर्व पदे ही 10वी पास उमेदवारासाठी आहे व 2 ते 3 वर्षाचा त्यामध्ये अनुभव मागितलेला आहे. यातील शस्त्रक्रिया अटेंडंट, OT assistant हे पद सर्वात महत्त्वाचे असून यामध्ये तो उमेदवार 12वी पास व शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून OT टेक्नॉलॉजीची पदविका घेतलेला आवश्यक असेल. त्या विद्यार्थ्याला प्राधान्य देण्यात येईल व मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्याला सुद्धा 3 वर्षाचा अनुभव शस्त्रक्रिया सहाय्यक म्हणून असावा ही अट आहे. यामधील सर्व उमेदवाराला जे पास होतील वेगवेगळ्या जागेनुसार यातील सर्वांना 20,000 प्रतिमाह एवढा पगार देण्यात येणार आहे. यातील वयोमर्यादा ही खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षे व मागासवर्गीय उमेदवारासाठी 43 वर्षे एवढी राहणार आहे. या पदभरतीची जाहिरात ठाणे महानगरपालिकेच्या www.thanecity.government.in यावर संपूर्ण जाहिरात अवेलेबल आहे. यासाठी ची मुलाखत होणार आहे ही शस्त्रक्रिया सहाय्यक या पदासाठी 26/9/2024ला, न्हावी या पदासाठी 26/9/2024, ड्रेसर या पदासाठी 26/9/2024, वार्ड बॉयसाठी 30/9/2024, दवाखाना आयासाठी 3/10/2024, पोस्टमॉर्टम अटेंडंटसाठी व मॉर्च्युरी अटेंडंट या पदासाठी 4/10/2024 या तारखेला छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय व राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय येथे मुलाखत होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन सरकारी नोकरीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सरकारी नोकरी अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.